डंपरने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. इचलकरंजी खोतवाडी येथील राजेंद्र शिवाजी चोपडे, वय अठ्ठावन्न, राहणार तारदाळ रोड खोतवाडी यांना डंपरने दिलेल्या धडकेत ते खाली पडले. डंपरचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात शनिवार दिनांक मे एकतीस रोजी पाटील मळा रोडवर सव्वा एकच्या सुमारास घडला. या अपघाताची नोंद इचलकरंजी पोलीस ठाण्यात झाली आहे. राजेंद्र चोपडे हे इचलकरंजी येथून आपल्या गाडी नंबर एम एच शून्य नऊ डी एच बावन्न वीस दुचाकीवरून राहत असलेल्या घरी खोतवाडीकडे जात असताना त्यांच्या दुचाकीला गाडी नंबर एम एच वीस ए टी पंच्याऐंशी त्र्याण्णव या डंपरने भरधाव वेगाने वाहन चालवून दुचाकीला धाक दिल्याने ते खाली पडले व त्यांच्या अंगावरून डंपरचे चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच डंपर धाक देऊन न थांबता तसेच पुढे गेल्याने नागरिकांनी सदरचा डंपर अडवून संतप्त झालेल्या नागरिकांनी डंपरवर दगडफेक केली. त्यामुळे रस्त्यावर काही काळ तणावपूर्ण वातावरण बनले. सदर अपघाताची माहिती इचलकरंजी पोलिसांना समजताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून सदरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शवागृहात हलविण्यात आला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पोलिसांनी डंपर चालक दावलमलिक अल्लाबक्ष छपरबंद वय बत्तीस, राहणार येनकेची, जिल्हा विजापूर, सध्या राहणार शामनगर, जयसिंगपूर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी नागरिकांनी खराब रस्त्यामुळे चोपडे यांचा बळी गेल्याचे बोलले जात होते. याचा पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने करीत आहेत.